जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, Kusum solar pump योजनेविषयी प्रलंबित ग्राहकांसाठी म्हणजे राहिलेल्या लाभार्थ्यांसाठी तसेच अर्ज केलेल्या शेतकऱ्यांसाठी पण solar pump न भेटलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी जी आहे तर ते आज आपण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता राहिलेले जे शेतकरी आहेत म्हणजे Kusum solar pump योजनेअंतर्गत पात्र शेतकरी, अशा शेतकऱ्यांना आता पेमेंट आणि सेल्फ सर्व्हिसचे SMS देण्यात आलेले आहेत. तर ते महावितरण विभागातर्फे देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला Kusum solar pump जी योजना होती तर या ठिकाणी MKID भेटत होता, तर तोच MKID आता MSID म्हणून दिला जात आहे. तर आपण कालच आपल्या चॅनलवरती महावितरणचा जो सर्वे आहे सोलार पंपाचा तर ते कशा प्रकारे करायचा आहे, त्यामध्ये काय बदल आहे, तर ती संपूर्ण प्रोसेस कालच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याचा व्हिडिओचे थंबनेल जे आहे तर ते आपण समोर बघू शकता. पार्ट 4मध्ये आहे महावितरण विभागाचा, त्याची लिंक देखील आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. जर आपण चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्याला जर SMS आलेला असेल तर साधारण 7 दिवसाच्या आतमध्ये आपण आपला सेल्फ सर्वे आणि पेमेंट जे आहे तर ते करून घ्या, कारण कंपन्या सिलेक्ट करताना शेतकऱ्यांना बऱ्याच साऱ्या अडचणी येत असतात. कुठल्या कुठल्या कंपनीचे solar pump आहेत त्याचा देखील व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊन ठेवतो, म्हणजे आपल्याला कंपनी कोणत्या आहेत तर ते आधीच बघायला भेटणार आहे. त्यामधून चांगली कंपनी सिलेक्ट करा जी आपल्याला माहिती आहे. त्याचबरोबर काही कंपनीचे कॉन्टॅक्ट नंबर देखील आहे, आपण कॉन्टॅक्ट देखील करू शकता. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सध्याला जी Kusum solar pump योजना आहे तर ती राज्यामध्ये आता संपूर्ण महावितरण विभागातर्फे राबवण्यात येत आहे. त्यामुळे जे पेमेंटचे आणि सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन आहे तर ते महावितरण विभागातर्फे शेतकऱ्यांना देण्यात येत आहे, जे की Kusum solar pump योजनेमध्ये पात्र झालेले शेतकरी आहे. तर अशाच बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना जे आहे तर ते सेल्फ सर्वे आणि पेमेंटचे ऑप्शन आलेले आहे. तुम्हाला SMS आला का नाही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हा जो व्हिडिओ आहे तर तो आपल्या सर्व शेतकरी मित्रांना बंधूंना शेअर करा, म्हणजे त्यांना जर SMS आलेला असेल तर त्यांना समजेल की आपल्याला सेल्फ सर्वे जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर आता मेडा बेनिफिशरीचे जे ॲप्लिकेशन होते तर ते ॲप्लिकेशन न वापरता महावितरणाचे सेल्फ सर्वेसाठी ॲप्लिकेशन आहे त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर आपल्याला आलेल्या SMSमध्ये देखील असेल. आता यामध्ये सेल्फ सर्वे करण्याचं जर ॲप्लिकेशनची लिंक बघायचं झालं तर आपल्याला SMSमध्ये असणारच आहे. त्याचबरोबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण मी देऊन ठेवतो, म्हणजे आपल्याला जे ॲप्लिकेशन आहे तर त्या ठिकाणी डाउनलोड करून आपल्या MSIDद्वारे लॉग इन करा. यामध्ये फ्रॉड जे SMS आहे तर त्यापासून सावध राहा मित्रांनो. SMS जो आहे तर तो ऑथेंटिकेट सोर्स तसेच महावितरण विभागातर्फे आलेला आहे की नाही याची खात्री करा. त्यानंतरच आपला जो सेल्फ सर्वे आहे पेमेंट आहे तर ते कंप्लीट करा, कारण आता फसवे जे का SMS आहे तर ते देखील शेतकऱ्यांना येत आहे, तर त्याच्याविषयी देखील आपण चॅनलवरती आधी माहिती दिलेली आहे. फ्रॉड SMS दाखवलेला आहे, त्यामध्ये ओरिजिनल SMS देखील दाखवलेला आहे. तर चॅनलवर जे शेतकरी आहेत त्यांनी चॅनलवरती म्हणजे व्हिजिट करा, त्या ठिकाणी आपल्याला तो व्हिडिओ भेटून जाईल solar pump प्लेलिस्टमध्ये. तर हे संपूर्ण जे थंबनेल चालू आहे तर महावितरणासाठी solar pump योजनेसाठी अर्ज जो आहे तर तो कशा प्रकारे करायचा, कसा कन्वर्ट करायचा, त्याचबरोबर आपल्याला कोटेशन वगैरे कशा प्रकारे भरायचे आहे, त्याचबरोबर ऑप्शन कुठले सिलेक्ट करायचे, संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती देण्यात आली. तर धन्यवाद मित्रांनो, माहिती शेअर करायला विसरू नका.